कळंब शहरातील द्वारका नगरी भागातील राहणाऱ्या मनीषा बिडवे या महिलेचा तिच्या राहत्या घरात 27 मार्च रोजी सडलेल्या अवस्थेत मृतदेह आढळला. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी घरातून मृतदेह काढून शवविच्छेदन करून आकस्मिक मृत्यूची नोंद केली. या महिलेच्या डोक्यात लोखंडी घण घालून आर्थिक व्यवहार व अनैतिक संबंधातून खून झाला असं स्पष्टीकरण पोलिसांनी प्रेस नोटद्वारे दिलं. तर संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाशी या महिलेचा काही संबंध आहे का किंवा या महिलेचं नाव का जोडलं जात आहे याची माहिती घेणार आहोत. आणि सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी देखील या महिलेचं नाव संतोष देशमुख प्रकरणाशी जोडलेलं आहे. हत्येबाबत शंका उपस्थित केलेली आहे. मात्र उपविभागीय पोलीस अधिकारी संजय पवार यांनी हा दावा फेटाळला. कळंब शहरातील द्वारका नगरी भागातील काही वर्षांपासून मनीषा कारभारी बिडवे वय 40 ही महिला वास्तव्याला होती. ती एकटीच राहत होती. ती मूळची बीडची असली आणि आडसगावची राहणारी असली तरी या ठिकाणी ती राहत होती. अचानक 27 मार्च रोजी तिचा मृतदेह सडलेल्या अवस्थेत तिच्या घरात आढळून आला होता. तिच्या मृत्यूबाबत वेगवेगळे तर्क लावले जातात. पोलिसांना काही रेकॉर्डिंग्ज आणि पुरावे सापडले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो मोबाईल देखील सापडला आहे, ज्या आधारे पोलिसांची एक टीम आरोपीला पकडण्यासाठी रवाना झालेली होती. पकडल्यानंतर तपास करून रितसर गुन्हा दाखल करण्यात येईल, तोपर्यंत आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. तर मंडळी, मनीषा बिडवेची हिस्ट्री काय? तर मागील काही वर्षांपासून ही महिला घरात एकटी राहत होती. द्वारकानगरी वसाहतीतील लोकांचा आणि तिचा फारसा संपर्क नव्हता. ती खाजगी सावकारकी करत असल्याच्या देखील चर्चा आहेत. काही लोकांनी तिच्या घरी येणं जाणं होतं. रात्री अपरात्री कोणी तिच्या घरी येत असल्याचं परिसरातील लोकांनी सांगितलं होतं. ही महिला अनेक पुरुषांना अडकवण्याचं काम करते असं काही मंडळींचं म्हणणं आहे. ती मनीषा आडस, मनीषा बिडवे, मनीषा बियानी, मनीषा उपाडे अशी नावं ती महिला वापरायची असं देखील सांगितलं जातं. मनीषा संजय गोंदवले रत्नागिरी अशी माहिती अंजली दमानिया यांनी आपल्या ट्विटमध्ये दिली आहे. त्यामुळे आता नेमकी मनीषा बिडवे आहे कोण हे देखील कळायला मार्ग राहिलेला नाही आणि संभ्रम मात्र निश्चित वाढलेला आहे. तर मंडळी, मनीषा बिडवे यांची हत्या करणारा आरोपी रामेश्वर उर्फ राणा भोसले याला पकडण्यात आलं आणि त्याच्या घरी एक मोबाईल सापडल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली. या मोबाईलच्या माध्यमातून पुरावे पोलिसांच्या हाती येण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे. ते काय तर या मोबाईलवरून सुदर्शन घुलेसोबत काही चॅटिंग करण्यात आली होती का?
विष्णू चाटे किंवा संतोष देशमुख यांच्या हत्येच्या दिवशी या महिलेसोबत काही संपर्क साधला गेला होता का? संतोष देशमुखांना अडकवण्याचा प्लॅन हा आधीच ठरला होता का? आणि जर तो ठरला होता तर संतोष देशमुखांना याच महिलेकडे घेऊन जाण्यात येणार होतं का? अशा अनुत्तरित प्रश्नांची उत्तरं यामधनं मिळण्याची शक्यता आहे. तर मनीषा बिडवे हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी केज येथील रहिवासी आहे. तो संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी सुदर्शन घुले याच्याच गावातला असल्याचं सांगितलं जात आहे. महत्त्वाचं म्हणजे तो सुदर्शन घुले जी टोळी चालवायचा ऊसतोड कामगारांची, त्या टोळीत ऊसतोडीचं काम करत होता अशी देखील माहिती समोर येते आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी सुदर्शन घुले हा तिथे मुकादम होता. तर बिडवे याची या प्रकरणातील दोन्ही आरोपी आपल्याकडे ऊसतोडीच्या कामाला येत होते अशी माहिती महादेव घुले यांनी दिली. तर जो मोबाईल पोलिसांना मिळाला आहे त्यामधून आता मनीषा बिडवे यांच्या हत्या नेमकी कशामुळे झाली याची देखील माहिती समोर येण्याची शक्यता आहे. अशी माहिती समोर आल्यास आरोपी आणि आत्ताचे जे आरोपी आहेत, संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी आहेत, ते देखील अडचणीत येण्याची शक्यता आहे. तर या मोबाईलमुळे जो पोलिसांच्या हाती लागला आहे त्यामधून बिडवे यांची हत्या नेमकी कशामुळे झाली याची देखील माहिती समोर येईल. बीड कारागृहात मारहाण झाल्याचं प्रकरण आपण काही दिवसांपूर्वी पाहिलं. या प्रकरणात CCTV footage हे तपासण्यात यावे आणि गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आलेली आहे. तसं पत्र बीड कारागृहाच्या अधीक्षकांना देखील देण्यात आलं आहे. महादेव गीते आणि राजेश वाघमोडे यांनी सरपंच देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी असलेल्या वाल्मिक कराडला बीड जिल्हा कारागृहात VIP treatment मिळत असल्याची तक्रार केली. तसेच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांकडनं देखील तशी तक्रार करण्यात आली. इतकंच नाही तर भाजप आमदार सुरेश धस यांनी देखील कारागृहात वाल्मिक कराडला VIP treatment मिळत असल्याची चर्चा केली. तर राजेश वाघमोडे आणि सुदीप सोनवणे यांच्यात वाद झाल्याचा दावा करत गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्यानंतर गीते आणि आठवले यांच्या सदस्यांना वाल्मिक कराड यांच्या सांगण्यावरूनच सुदर्शन घुले आणि प्रतीक घुले यांनी त्यांच्या साथीदारांच्या मदतीने कारागृहात आम्हाला मारहाण केल्याची तक्रार महादेव गीते आणि राजेश वाघमोडे यांनी कारागृह अधीक्षकांकडे केली. हा सर्व प्रकार झालेला आहे आणि त्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी देखील महादेव गीते यांनी कारागृह अधीक्षकांकडे केल्याचं कळतं आहे. कारागृहात ज्या ठिकाणी राडा झाला तिथले CCTV footage तपासण्यात यावे अशी देखील मागणी या दरम्यान करण्यात येते.
तू सध्या जेलमध्ये आहेस म्हणून वाचलायस, नाहीतर तुझे हाल संतोष देशमुख यांच्यापेक्षा वाईट करून ठेवले असते, त्यांच्यापेक्षा जास्त वाईट तुला मारलं असतं, अशी धमकी महादेव गीते यांना दिल्याचं सांगितलं जातं. आणि महादेव गीतेला जेलमध्ये अशी धमकी दिल्याची माहिती त्याची पत्नी मीरा गीते यांनी दिलेली आहे. आणि बीडमध्ये विविध टोळ्यांच्या वर्चस्वाला लढाया या कारागृहाच्या बाहेर या आधी सुरू होत्या, पण आता त्या कारागृहाच्या आतमध्ये देखील सुरू आहेत. आणि महादेव गीते ज्याला ज्यावेळेस पकडण्यात आलं होतं त्यावेळेस आपल्याला वाल्मिक कराड याच्याकडून आणि त्याच्या टोळीकडून मारहाण झालेली आहे, आम्ही त्यांना मारलेलं नाही, उलट त्यांनीच आम्हाला मारलेलं आहे, असं देखील तो या अटक किंवा त्याला ज्यावेळेस त्याची शिफ्टिंग चालू होती, दुसऱ्या कारागृहात त्याला ठेवण्यात येत होतं, त्यावेळेस तो म्हटल्याचं आपण पाहिलं. तर या संपूर्ण प्रकरणामध्ये तू सध्या जेलमध्ये आहेस म्हणून वाचलायस, नाहीतर तुझे हाल संतोष देशमुख यांच्यापेक्षाही वाईट केले असते, असं ही टीम, ही टोळी म्हणते असल्याची धमकी महादेव गीते याची पत्नी मीरा गीते यांनी केलेली आहे. तर म्हणजे हा संपूर्ण प्रकार, यामध्ये मनीषा बिडवे हत्या प्रकरण, त्याचा या हत्या प्रकरणाशी संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा काय संबंध आहे, आणि आता या मनीषा बिडवेचा सापडलेला मोबाईल, या सगळ्यांमध्ये हे चक्र आता फिरतं आहे. म्हणजे याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि मराठी एक्सप्रेसला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.